महाराष्ट्र राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यातल्या विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला त्वरित जातीचे दाखले आणि जात पडताळणी करून द्यावी हा मुद्दा कायमस्वरूपी राज्य सरकारनं संपवावा अन्यथा एक जुलै रोजी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे असा इशारा संजय मारुती कदम यांनी दिलाय भारत देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष झाली स्वातंत्र्याच्या अगोदरही आणि स्वातंत्र्यानंतरही भारत देशातला आणि महाराष्ट्र राज्यातला विमुक्त जाती भटक्या जमाती समाज आजही लँडलेस होमलेस आहे राहायला घर नाही मरायला स्मशानभूमी नाही जगायचं तर कसं जगायचं हा खूप मोठा प्रश्न समाजासमोर आहे महाराष्ट्र राज्यामध्ये ऐंशी लाख समाजबांधव असे आहेत की ज्यांच्याकडं जातीचे दाखले नाहीत जात पडताळणी नाही मग ते कसे आयुष्य जगणार आमच्या लोकांचा जन्म नदी नाले किनारी तर कधी झोपडीवर झाला तर कधी फुटपाथवर आमचा जन्म झाला आमच्या जन्माचे पुरावे नाहीत तर जन्मदाखला कुठून येणार आणि जन्मदाखला नाही तर जातीचा जा दाखला कुठून येणार आणि जातीचा जा दाखला नाही तर आरक्षण नोकरी योजना कसं मिळणार हा खूप मोठा प्रश्न आहे जन्माचे पुरावे नाहीत तर जन्मदाखला कुठून येणार जिथे विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाची वस्ती आहे तिथे तिथं त्या वस्त्यांमध्ये प्रशासनानं कर्मचाऱ्यांना पाठवून स्पॉटवर जाऊन जातीचे दाखले विना अट द्यावेत त्यासाठी राज्य सरकारनं त्वरित ठराव पास करावा आणि राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यातल्या विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला जातीचे दाखले पाच दिवसात द्यावेत अशी मागणी करत सांगली जिल्हाधिकारी कार्यालय सांगली जिल्हा पालकमंत्री सी एम ओ सरकार आणि प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे पाच दिवसात जातीचे दाखले आणि जात पडताळणी नाही भेटली तर एक जुलैपासून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे असा इशारा देण्यात आला आहे भारत देशातील समस्त समाज बांधवास नमस्कार प्रणाम मंधन साथीओ मी आता सांगली जिल्हा जिल्हा कलेक्टर कार्यालय इथे आलेलो आहे साथीओ इथे याने मागचं कारण असं आहे सात जून दोन हजार सतराला अभियान आपण स्टार्ट केलं त्या अभियान आता भारत देशातले बावीस राज्य संपून साडेचार लाख किलोमीटर गाडी चालू अडीच करोड भटक्यामुक्त समाजाला जोडत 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 आता सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो सांगली जिल्हा पूर्ण झाला सगळे तालुके झाले तालुक्यांमध्ये एकशे अठरा गावांमध्ये गेलं सर्वे केले सर्वे केल्यावर कळालं की महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत भटक्यामुक्त समाजाकडे जातीचे दाखलेच नाही जात पडताळणी मग आपल्याकडे जातीचे दाखले नाही तर आरक्षण नोकऱ्या योजना कशा भेटणार हा लय मोठा प्रश्न आहे त्यामुळे महाराष्ट्रात असे ऐंशी लाख लोक आहेत की ज्यांच्याकडे जातीचे दाखले नाही म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला कामाला लावून लवकरात लवकर ऐंशी लाख भटक्यामुक्त समाजाला जातीचे दाखले आणि जात पडताळणी त्यांच्या वस्तीमध्ये जाऊन दिलं पाहिजे त्यासाठी एक जुलै येथे आमरण उपोषण आम्ही करत आहे या जिल्हाधिकारी कार्यालय येथे आज मी जिल्हाधिकाऱ्यां कार्यालयामध्ये सगळीकडे निवेदनं दिलेले आहेत माननीय मुख्यमंत्र्यांच्या कलेक्टरपर्यंत सहा पा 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 पालकमंत्र्यापर्यंत सगळ्यांना निवेदन देऊन आम्ही हे कळवलेलं आहे त्यामुळं एक जुलैला आम्ही इथं आमरण उपोषण करणार आहे आमरण उपोषणाचा एकच उद्दिष्ट आहे की महाराष्ट्रातील ऐंशी लाख समाजाला जातीचे दाखले आणि जात पडताळणी भेटली पाहिजेत त्यासाठी आज आम्ही इथं आलो होतो तर त्यामुळं आम्ही मुख्यमंत्री महोदय त्याच्यासोबतच कलेक्टर साहेबांनाही विनंती करतो की आम्ही पालकमंत्र्यांनाही विनंती करतो की जिल्ह्यामध्ये आमच्या समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे आम्हाला जातीचे दाखले भेटले पाहिजेत ही नम्र विनंती आम्हाला जर जातीचे दाखले नाही भेटले तर पूर्ण भारत देशातले करोडो लोक एकत्र येऊन आंदोलन करेल असंही ठाम आम्ही निर्णय घेत आहेत तर आज कलेक्टर ऑफिसला आलो आणि निवेदन दिलं सर्वांना प्रशासनाला कळवलेलं आहे प्रशासनाला विनंती आहे की आमचे लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्या धन्यवाद तुमच्या सगळ्यांसोबत भारत देशासोबत संजय मारुती कदम एक भाज दे थँक्यू भारत मता की जय